नमस्कार, मी वैद्य राणी व Ayurvedaaeveryday या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲसिडिटी, छातीत जळजळ होणं, गॅस होणं, जी आर डी इत्यादी समस्या व त्यांच्यावरील आयुर्वेदिक उपचारांबद्दल माहिती घेणार आहोत. यासह pregnancy मध्ये ॲसिडिटी झाल्यास काय करावं याची देखील माहिती आपण घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आवडल्यास शेअर नक्की करा. ॲसिडिटी, अपचन यामुळे शरीरात उष्णता वाढल्यास सप्तामृत लोह या औषधाचा उपयोग होतो. हे औषध तुम्हाला जवळच्या आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरमध्ये आरामात मिळून जाईल. हे औषध पाचशे मिलीग्राम या प्रमाणात दिवसातून तीन वेळा एक चमचा मधासह घ्यावे. पाचशे मिलीग्राम औषध म्हणजेच दोन गोळ्या बारीक करून एक चमचा मधासह एकत्र करून घ्यावे. असे दिवसातून तीन वेळा करावे. आयुर्वेदानुसार मधामुळे पित्त व कफाचं शमन होतं, त्यामुळे हे औषध नेहमी मधासहच घ्यावे. या औषधाने ॲसिडिटीमध्ये तात्काळ आराम मिळतो व योग्य आहार घेतल्यास ॲसिडिटी व अपचन याचा समूळ नाश देखील होतो. गॅस, ॲसिडिटी किंवा जी आर डी म्हणजेच गॅस्ट्रो युसोफेगल रिफ्लक्स डिसीज यासारख्या आजारांमध्ये आयुर्वेदाने काही विशिष्ट आहार योजना सांगितलेली आहे. या आजारांमध्ये काही पदार्थ पूर्णतः बंद करावे. आंबट, तिखट व खारट असे सर्व पदार्थांमुळे ॲसिडिटी किंवा गॅसचा त्रास लगेच वाढतो. त्यामुळे आंबट पदार्थ जसे दही, तिखट किंवा मसालेदार पदार्थ व खारट पदार्थ पूर्णतः बंद करावे. यासह चणे किंवा हरभरे यांचा अन्नामध्ये समावेश असल्याने देखील गॅसेसचा त्रास लगेच वाढतो. त्यामुळे बेसन वापरून तयार केलेले पदार्थ किंवा पुरणपोळीमधील पुरण हे पूर्णतः बंद करावे. आहार हलका असावा. आहारामध्ये गव्हाचा फुलका, ज्वारीची भाकरी, मूग तूर वरण, फळभाज्या व भाजके पदार्थ हे इत्यादी घ्यावे. भाजके पदार्थ म्हणजेच भाजून तयार केलेले पदार्थ जसे रवा भाजून उपमा किंवा रवा भाजून शिरा, ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा, साळीच्या लाह्यांचा चिवडा, भाजणीचे थालीपीठ, मूग डाळ डोसा इत्यादी पदार्थ आहारात घ्यावे.
ॲसिडिटी किंवा गॅसचा त्रास असताना अनुलोम विलोम व कपालभाती हे प्राणायाम करावे. प्राणायाम उपाशीपोटी किंवा जेवणानंतर दोन तासांनी करावे. प्राणायाम करण्यापूर्वी आसन सिद्ध करावे. आसन सिद्ध म्हणजेच पद्मासन किंवा लोटस पोश्चर. ॲसिडिटीचा त्रास होत असल्यास रात्री जागरण करू नये, रात्री लवकर झोपावं. यासह भूक लागल्यास ती सहन करू नये. प्रेग्नन्सीमध्ये ॲसिडिटीचा त्रास होत असल्यास आमलकी किंवा आवळ्याचे चूर्ण किंवा पावडर पाव चमचा या प्रमाणात एक चमचा मधासह घ्यावे. हे औषध तुम्हाला जवळच्या आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरमध्ये आरामात मिळून जाईल. आवळा हा शीतवीर्याचा किंवा थंड स्वभावाचा असल्यामुळे पित्ताचा त्रास होत असल्यास तो उपयोगी होतो. याबरोबरच आवळ्याच्या सौम्य गुणामुळे गर्भाला बाधा होत नाही, त्यामुळे प्रे प्रेग्नन्सी किंवा गर्भावस्थेत आमलकीचा म्हणजेच आवळ्याचा वापर करता येतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. यासोबतच तुम्हाला पित्ताच्या आजारांबद्दल इतर काही प्रश्न असल्यास doctor Rani dot in D R R A N I dot in या वेबसाईटवरून तुम्ही संपर्क देखील साधू शकता. धन्यवाद. जय आयुर्वेद.